झाल्या नाही चपात्या,
चालू आहे.
भुका लागल्या नाही मुलखाच्या.
भाकरी करते पोरांपुरतं केलं.
काय आजी
काय बोला
काय करताय त्यांना?
आहे कागद बिगद गोळा करून ठेवते.
पोरांना काम
होय, त्यात टाकू नका, त्यात टाकू नका, ओलं होतं.
मग काय
टाक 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 टाक, मी टाकते, मी टाकते, पुन्हा टाकते तर.
ही ह्याच्यात टाकले की त्यांनी.
पेटवून द्यायचं तर ह्यातच टाकताय तुम्ही.
अहो मी पुन्हा गोळा करून टाकतो.
काय त्यांना कळतच नाही ना.
काय एवढं वळण नसू दे का?
तुम्ही लावा येता वळण.
कशी वळण लावून घायला आलो, 11 वर्ष संसार करून वैतागलो या.
आता तुम्ही आमच्या बारकी आहे तर घेतली, काय करावं?
पेटवून द्यायची जागच्या जागेला तर ह्यात टाकती. हा
बारकी आहे तरच घेतली, मग कसं वळण लावायचं? अजून शाळा शिकवतो तर तुम्हाला जम नाही. करायचं मी शिकवतो, करायचं मी शिकवतो. कुणाचं ऐकलं हो तुम्ही? मग काय करायचं आता सांगा.
काय नाही करायला आता.
चपाती लाल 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 तापलाय तवा, सांग परी चपाती भाजल कवा. गडी कुठे गेलाय? गडी कोणी गेलाय?
दीदीला सोडाय गेली.
होय,
हे दोन सोडायचे त्याचं डबा झाला ह्याचा.
काय म्हणला का तात्या? बोलला नाही काय?
नाही तर बाई काय म्हटलं मला तीच विषय सारखा देऊ नका होय, माझ्या लय डोक्यात टेन्शन यायला. ह्यानं असं म्हणायचं, त्यांना तसं म्हणायचं, किरकिरी घरात माझ्यापाशी येऊन सगळी करते ती. तुम्ही बोलला तर तुम्हाला बोललेलं ती माझ्यापाशी येते पुन्हा.
चपाती तुम्हाला झालेली तर अय्यो पडतील. तुझं पाणी सांडले बघ, फडकं बघितलं तर फडकं नाही आता. पाय घसरतोय ओल्यावर, माझा पाय घसरत होता म्हणून मी
आता वाचलं.
पुसून घ्यायचं येळ हा.
अहो पोराने बाटली भरून गेले त्याला तिथं.
पुसत नाही काय नाही तर पाणी बाटली पोरांनी संडे भरलेली ते झालं. या लवकर चपाती फुगत आली. आली का चपाती फुगत आली?
पडती बाहेर, पाय घसरतोय
कर आपली म्हणलो होतो ना तुला, कर आपली, त्या लावलं नाही या.
ओल्यावर.
न त्या लावता मी लावणार होतो पण तो सांगितलं पण नाही.
मिरच्या मुलका येणार ते सुकल जाते खरडा जर करा.
करते आज सगळं करते.
तू पहिल्यांदा दवाखान्यात चल आता.
नको मला परत. फ्रीज राहू द्या परत.
तू नाही मग आता मग चापटा खाशील माझ्या दवाखान्यात येणार तर.
उद्या इथंच मला.
उगं नाहीत नाट करतीये ग.
तांदूळ पाणी
दवाखान्यात असलं येणार मला अजिबात बोलू नको तू.
नाही मोटर चालू केली.
वेळ का दोघं पाटणारी कमी आहे तोपर्यंत यायचं. अशक्तपणा आल्या का झालंय तर चेहऱ्यावर कळतंय की. नग मला नग मला नुसतं ताड वासून करतीयस.
डोळ्याला लागेल.
काय जरी अशी दुकान आला ना आजारी पडलं तर करायचं ते करावंच लागतं.
हा म्हणून मग दवाखान्यात न्यायचं असतं, बाईचं तिला करावं लागतं.
मस्त करणार आहे तर नवरं करू लागते एकटे आहे त्याच्यात. आमच्यात एकत्रित कुटुंबातून का उपयोगाचं आहे?
ये इथं. ये इथं.
खादीला जायची सगळी, करायला कोण नाही ती.
म्हणून आता सेपरेट राहायचं. तू नाही राहणार तर तुला माहेरात सोडतो की. तुझ्या अंगात लई नखरा आहे सगळ्यात.
काय पेन्सिल द्या गेला लिहायला देते ती शाळा.
बोलल्याशिवाय माझ्याबद्दल तुम्हाला काय चैन पडते मी. मीच वाईट दिसते तेव्हा तेव्हा. एवढं करून धरून चांगलं शिन फेडता.
ती काय द्यायला लागली? ए ते गुडू, तिला दे ग बाया. पाठी कुणाची आहे? तुला आणली आहे दे की पेन्सिल ग. दे ग दे. ए दे ग, दे, रडवू नको. ए तुझ्यापाशी असेल तर दे ग मोना. पेन्सिल आहे का तुझ्याजवळ? तुकडा द्या की अगं तिला. मग त्याला आता पाऊस लागलेला आहे, आता पेरते पण पाऊस नाही.
भाकरी केल्यावर खावा पण.
कोण आहे ग दाराला?
वारं भराभरा सुटले, खिडक्या उघड्या दारा
तू कडी लावली ना तुझी.
आज कोण आहे? नाही बघ. लय आवाज येतो तर ते किती मागं तुम्ही
अरे त्याला ते टेकवायचं मागं केलं नाही.
चिटकायला.
माग बेताडाला चिटकायचं दरवाजा ते दाड दिवशी वारा आला का चिटकून पडते.
त्या आहे मागं लागला वाढल्याशिवाय मोहर येतच नाही ती.
आवरलंय का गुडा मोना? चपाती झाली बाय, त्याला या भरा.
वरका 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 शाळा जायचं आहे.
बसता का घरीच? शाळा भरून 2-3 रोज झालं. सोमवारी शाळा भरली त्या.
तू जाते शाळेला? काय घेऊन जाते? पाठी घेऊन जाते? बरं बरं. पेन्सिल आहे का? बरं बरं. घरात आहे वे. थांब देतो, थांब देतो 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 थांब. गोडी दे नाही वे. गोडीला मला पप्पांनी द्यायला सांगितले जा.
आका म्हणता म्हणता गुड्डी म्हणतोय.
असं तिचं नाव अनुराधा आहे. गुड्डी म्हणलं काय, आका म्हणलं काय, त्याला काय होतंय?
अगं गेली तिथे आणू.
तिचं नाव अनुराधा आहे. अनुराधा तर म्हणत नाही ना. मोनीचं नाव अनुष.
मोनी बी म्हणते ते तिला.
मग म्हणत की मोनीचं नाव अनुष काय?
मोनी मोनी.
मग टोपण नाव आहे तिचं.
मोहना बी म्हण.
ए गप, आपण पप्पाला आणायला लावू. ए पप्पाला आणायला लावू आपण.
दे की गुड थोडीशी.
थोडीशी नाही म्हणजे काय?
ए आको आजी
एक तुकडा दे बारका मला आणू दुसरा आता.
आक्यो ए आका तिला घ्या अर्धी पेन्सिल अर्धी ती म्हणावं. जा तिथे जा. बारक्याची लय समजूत काढावं लागते. जाणत्याची काढावं लागते ती काय ना बारक्याची काय. जाणत्यानं थोडं फुगवलं तर फा असं गच मोठं मोठं होते.
मग ते नाव घेतल्याशिवाय आपल्याला घाण जात नाही का तिचं? आपलं नडत आहे.
तुझं म्हणतोय तुला टोमणं दिसतोय मी. तू तर फुगत नाहीस काय? कसली फुगली ती परवा दिवशी.
कधी? परवा दिवशी कशाला फुगते? परवा दिवशी येळ माझा इकडं तिकडं तिकडे इकडे इकडे इकडं करण्यात माझ्या पायाचा ठेंगा झाला आणि फुगते.
आई काय करते? आई पाणी सांडते पडून
हळूच घ्या, खाली काहीतरी घे भरायला. तुझी बाटली काय केली हिरवी? हा?
आपण घेतली होती.
हाय की घरात मग नाही
घरात आहे आणि जा हुडकून.
आम्हाला द्यायला असते.
हा थोडी दिली का? हा लिहि तिथं एक दोन लिहि. आजीकडे जा आजी.
आजीला काय करायचं?
नटलंय किती पेन्सिल दिली आणि नटलंय किती.
पण थोडीच दिली म्हणते.
आज आमचं पेन्सिलचा फडा उरक पोरासनी डबा भरूया आणि पोरासनी सोडून येतो हा.
हा.